नमस्कार शेतकरी बांधवांनो, शेतकरी कर्जमाफीचा प्रश्न हा दीड महिन्यात निकाली लावले जाईल असं आश्वासन महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सचिव यांनी दिलेले आहे. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. मित्रांनो, तुम्हाला तर माहीतच आहे की हिंगोलीतून काही शेतकरी अर्धनग्न आंदोलन करत मुंबई या दिशेने रवाना झाले होते आणि ते मुंबईला गेल्याच्या नंतर त्यांना वाशी येथील पोलीस स्टेशनच्या पोलिसांनी त्यांना ताब्यात घेतले होते आणि त्यांच्याशी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचे सचिव यांची काहीतरी बातचीत झालेली आहे, त्यांच्यासोबत ते बोललेले आहेत आणि त्यांनी त्यांना आश्वासन दिले की आम्ही दीड महिन्यात कर्जमाफी करणार आहोत. संपूर्ण माहिती काय, संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तर मित्रांनो, चॅनलवरती जर नवीन आला असाल तर अशाच अपडेट आणि माहितीपूर्ण व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर संपूर्ण माहिती काय तुम्ही स्क्रीनवर बघू शकता. दीड महिन्यात कर्जमाफी, हिंगोलीतील आंदोलक मुख्यमंत्री कार्यालयात आश्वासन, सचिवासोबत चर्चा. राज्यातील शेतकऱ्यांच्या कर्जमाफीचा प्रश्न दीड महिन्यात मार्गी लावला जाईल असे आश्वासन मुख्यमंत्री कार्यालयाने हिंगोलीच्या आंदोलकांना शेतकऱ्यांना दिलेले आहे. सायंकाळी शेतकऱ्यांसोबत मुख्यमंत्री कार्यालयाचे सचिव अमोल पाटणकर यांची चर्चा केली. राज्यातील शेतकऱ्यांचे कर्ज माफ करून सातबारा कोरा करावा, अतिवृष्टीमुळे नुकसान झालेल्या शेतकऱ्यांना तातडीने पीक विमा द्यावा, महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेची कामे सुरू करावीत, वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करावा यासह इतर मागण्यांसाठी शेतकरी नामदेव पतंगे, गजानन कवरखे, दीपक सावके, प्रवीण मते, राजेश मते यांच्यासह अन्य शेतकरी मंत्रालयासमोर अर्धनग्न आंदोलन करत होते. त्यासाठी हिंगोलीतून निघालेल्या शेतकऱ्यांना वाशी येथील चेकपोस्टवर पोलिसांनी ताब्यात घेतले. नंतर मुख्यमंत्री कार्यालयाच्या सचिवाने त्यांच्यासोबत चर्चा केली आणि येत्या दीड महिन्यात शेतकऱ्यांना कर्जमाफी देणार असेही आंदोलकांना त्यांनी माहिती दिली आहे. तर मित्रांनो, याच्यामध्ये ज्या शेतकऱ्यांना दीड महिन्यात कर्जमाफी देणार, पण शेतकऱ्यांनी त्याच्यातही सांगितलं की तुम्ही दीड महिन्यात जर कर्जमाफी नाही दिली तर आम्ही हे आंदोलन तीव्र करणार आहोत. तर मित्रांनो, येत्या दीड महिन्यात शेतकऱ्यांना जर कर्जमाफी द्यायची असेल तर महाराष्ट्राचे कृषी मंत्री यांनी याच्यावर अजूनही काही वक्तव्य केलेलं नाही किंवा उपमुख्यमंत्री असतील, त्याच्यानंतर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील यांनीही याच्याबद्दल काही वक्तव्य केलेलं नाही. फक्त एक पेपरला कात्रण देण्यात आलेले आहे की शेतकऱ्यांची जी कर्जमाफी आहे ती कर्जमाफी आम्ही येत्या दीड महिन्यात करू आणि तीही मुख्यमंत्र्यांच्या सचिवाने हा शब्द आंदोलकांना दिलेला आहे. म्हणजे आंदोलन फक्त तात्पुरतं थांबवावं आणि त्यासाठी हा शब्द दिलेला असावा असं वाटतंय. कारण मुख्यमंत्र्यांनी जर कर्जमाफीची घोषणा केली असती तर येत्या मार्चमध्ये जो अधिवेशन होणार आहे त्याच्यामध्ये आर्थिक बजेट अर्थसंकल्प जाहीर होणार आहे, त्यामध्ये जर त्यांना कर्जमाफीचा मुद्दा मांडायचा असता तर त्यांनी सोशल मीडिया असेल, न्यूज चॅनलच्या माध्यमातून त्यांनी सांगितलं असतं की जे हिंगोलीचे शेतकरी आमच्यापर्यंत पोहोचले होते त्यांना आम्ही शब्द दिला की शेतकऱ्यांची आम्ही कर्जमाफी येत्या दीड महिन्यात करू, पण असं कुठेही त्यांनी दिलेलं नाही. फक्त एका पेपरचं कात्रण आहे.
दिव्य मराठी पेपरचं कात्रण आहे. त्या कात्रणामध्ये त्यांनी सांगितलं की येत्या दीड महिन्यात शेतकऱ्यांची कर्जमाफी दिली जाईल असं आश्वासन मुख्यमंत्र्यांचे सचिव पाटणकर यांनी दिलेलं आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. व्हिडिओ मित्रांनो पुढील अपडेट पुढील माहितीमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.